नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पाते फूल लागलेल्या कापसाला ताण पडून पाऊस आल्यावर मोठ्या प्रमाणात पातेगळ होत असते. अशा ताण पडलेल्या ठिकाणी शक्य झाल्यास प्लॅनोफिक्स चार मिली आणि त्यासोबत पन्नास ग्रॅम युरिया प्रतिपंप याचा फवारा दिल्यास पातेगळ कमी होते. जर पातेगळ झाली असेल तर पाऊस पडल्यानंतर लगेच नवीन पाते लागण्यासाठी एखादे संजीवक जसे बुस्टरचे झेप वीस मिली किंवा टाटा बहार चाळीस मिली किंवा फॅन्टॅक प्लस वीस मिली यापैकी कोणतेही एक याचा फवारा द्यायचा आहे. यावर्षी बऱ्याच ठिकाणी पातेआळी आणि बोंडाळीचा अटॅक आहे. जर योग्य काळजी घेतली तर या बोंडाळीचे नियंत्रण शक्य आहे, नसता कापूस हातचा जाऊ शकतो. अळी बोंडात गेल्यावर अळीचे नियंत्रण होत नाही. अळी बाहेर आहे तोपर्यंत तिचे नियंत्रण करणे शक्य आहे. त्यासाठी इमामेक्टिन बेन्झोएट बारा ग्रॅम प्रतिपंप फवारल्यास त्याचा फायदा होऊ शकतो. जसे बुस्टरचे इमान, प्रोक्लेम किंवा बॅराझाईड यापैकी एक कोणतेही फवारू शकता. यामुळे फुलकिडींचे आणि कोळ्यांचे नियंत्रणसुद्धा होते. पांढरी माशी असेल तर असिटामाप्राईड घटक असलेले बुस्टरचे अमेट किंवा प्राईड किंवा प्राईम यापैकी कोणतेही एक वीस ग्रॅम प्रतिपंप फवारायचे आहे. याने पांढरी माशी तर नियंत्रण होईल, त्यासोबत मावा, तुडतुडा यांचे सुद्धा नियंत्रण होईल. सूक्ष्म अन्नद्रव्याची जर गरज वाटत असेल, चांगल्या गुणवत्तेचे मायक्रोन्यूट्रिएंट फवारणीमध्ये वापरायचं आहे. सध्या कापसाला बुरशीनाशकाची फारशी गरज वाटत नाही, त्यामुळे तो खर्च टाळावा. जमिनीमध्ये योग्य ओलावा असल्यास पुढच्या खताच्या मात्रा पेरूनच द्याव्यात. शेवटच्या डवरणीला कापसाला मातीची भर देऊन पुन्हा तासातील माती मोकळी करावी, त्यामुळे जमिनीला भेगा पडत नाहीत. कमी वाढ असलेल्या कापसाला चांगल्या गुणवत्तेचे ह्युमिक ॲसिड जसे की बुस्टरचे रायझर एकरी दीड लिटर, त्यासोबत एकोणीस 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 विद्राव्य खत तीन किलो आणि जीवाणू खते एन पी के बूस्ट किंवा एन पी के कन्सार्टिया एकरी अर्धा किलोचे ड्रेंचिंग करावे. योग्य वाढ असलेल्या कापसाला पी बूस्ट डी एक्स आणि के लिफ्ट डी एक्स म्हणजेच पी एस बी जीवाणू आणि के एम बी जीवाणू याचे प्रत्येकी अर्धा किलो ड्रेंचिंग करावे. बजेट असल्यास चांगल्या गुणवत्तेचे ह्युमिक ॲसिड म्हणजे रायझर किंवा इतर कंपन्याचे कोणतेही ह्युमिक ॲसिड एकरी एक लिटर याप्रमाणे ड्रेंचिंग करावे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.